जिथे असुरक्षित महिला, जिथे असुरक्षित महिला, जिथे असुरक्षित महिला.
नमस्कार, मी Preeti Mane for the people न्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला दैनंदिन आयुष्यामध्ये महिलांना खास करून अनेक अडचणींना सामना करावा लागतो. शहरातील, गावातील नराधम अनेक महिलांवर टपलेले असतात. तर अशामध्ये आपलं सातत्याने रक्षण करण्यासाठी पुण्यामध्ये दामिनी पथक सज्ज असतं आणि या दामिनी पथकाच्या रणरागिणी आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याकडून त्यांचे अनुभव कसे आहेत, काय त्यांना वाटतं महिलांबद्दल ते जाणून घेऊयात. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे for the people न्यूजमध्ये.
Ma'am, thank you.
Damini पथकाबद्दल काय सांगाल, कसं स्वरूप आहे, काय आहे दामिनी पथक?
नमस्ते, मी स्वाती पाटील, पुणे पोलीस येथे दामिनी मार्शल म्हणून दामिनी पथकामध्ये कार्यरत आहे. दामिनी पथक माननीय CP sir, DCP sir, आमचे PI sir आणि API Shravani madam यांच्या अधिपत्याखाली हे दामिनी पथक चालतं. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक लेडीज, अशा प्रकारे प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही कार्यरत आहोत. अशा आम्ही एकूण टोटल 33, आम्ही राईट, 33, आम्ही 33 दामिनी मार्शल एकूण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कार्यरत आहोत. महिलांच्या संदर्भात कुठलाही प्रकार असू देत, छेडछाड असू देत किंवा शाळा कॉलेज येथे गर्दीच्या ठिकाणी असू देत किंवा शाळा कॉलेजेसमध्ये आम्ही जाऊन कार्यशाळा घेतो. कार्यशाळेमध्ये आम्ही त्यांना छेडछाडीच्या विषयी किंवा पोस्कोबद्दल, महिलांच्या संदर्भात जो हेल्पलाईन नंबर आहे, टोल फ्री हेल्पलाईन नंबर, तो 1091 असा आहे. तर त्या संदर्भात माहिती, गुड टच बॅड टच संदर्भात माहिती, असं एकत्रित कार्याचं स्वरूप आम्ही तिथे जाऊन त्यांना आमच्या कार्याचं स्वरूप त्यांना सांगतो आणि त्यांच्याबद्दल ज्यांच्या मनात जी काही भावना आहे, भीतीची भावना, ती कशा पद्धतीने दूर करता येईल याचा आम्ही पुरेपूर वापर करतो आणि पुरेपूर म्हणजे त्यांना प्रतिसाद देतो.
दामिनी पथकाअंतर्गत कोणकोणत्या महिलांचे प्रश्न तुम्हाला सामोरे येतात किंवा कोणत्या प्रश्नांसाठी तुम्हाला तक्रार केली जाते?
दामिनी मार्शल म्हणून काम करत असताना शाळा कॉलेजमध्ये वगैरे एखादे मुलं वगैरे त्रास देतात मुलींना, मग त्यांच्या वगैरे त्या मुली वगैरे आम्हाला कॉन्टॅक्ट करतात किंवा प्रिन्सिपलला वगैरे सांगितल्याच्या नंतर प्रिन्सिपल सर आम्हाला कॉन्टॅक्ट करतात. आम्ही कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर आम्ही जातो त्या ठिकाणी, त्या मुलाला वगैरे समजावून सांगतो. त्यांचे आईवडील वगैरे त्यांना खूप बरं वाटतं, ते आभार मानतात, म्हणजे आमचा काहीतरी प्रश्न तुम्ही सॉल्व केला असं.
आतापर्यंत तुम्हाला अशी कोणती स्पेशल तक्रार आलेली आहे का, कोणती तुमच्याकडे आलेली आहे का ज्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने प्रश्न सोडवलेत?
हो, ऑर्नेला स्कूलमध्ये एक 5वी इयत्तेमध्ये शिकणारी मुलगी होती, तर तिला त्रास देत होता एक माणूस, तर तिला आम्ही समजून वगैरे सांगितलं, तिच्या आईवडिलांनी आमचा आभार वगैरे मानलेले.
दामिनी पथकामध्ये असे भरपूर अनुभव आहेत की बेवारस महिला असतात, त्या ठिकाणी आम्हाला पहिला कॉल असा येतो की या ठिकाणी दामिनी मार्शलची गरज आहे आणि त्या टायमिंगला आम्हाला असं एक कंट्रोलचा कॉल असतो की या ठिकाणी असा असा मार्शलला मदत पाहिजे. म्हणजे आमच्यातसुद्धा पोलिसांनासुद्धा आमची मदत लागते, कारण त्या ठिकाणी फक्त महिलांचं काम असतं. महिलांच्या कामांमध्ये आम्हाला बेवारस महिला असतात त्या ठिकाणी आम्ही 10 मिनटात ते 15 मिनटात पोचतो. जास्तीत जास्त आम्हाला कंट्रोलचा कॉल 10 मिनटाच्या आत तो अटेंड करायचा असतो. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला महिलांना आम्ही त्यांना चेक करतो, कुठल्या आहेत, काय आहेत. एखाद्या ठिकाणी ती बेहोश पडलेली असते, त्या ठिकाणी तिला आम्ही ह्याच्यावर म्हणजे जागृत करतो. नंतर तिला आम्ही 108 या ॲम्ब्युलन्स बोलवून नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये रवाना करतो. त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या पण आम्हाला मदत भेटते.
काम करते. एखादी तक्रार आली तर लेडीजच्या संदर्भात पहिला आम्ही तिला समजून घेतो की तिला कशा प्रकारची मदत हवी आहे, तिला काय अडचणी असतील किंवा तिच्या बाबतीत काय घडून गेलेलं आहे ते आम्ही पहिला समजावून घेतो. त्याच्यानंतर तिला कशा प्रकारची मदत हवी आहे त्या संदर्भात तिच्याशी विचारणा करून तिला नंतर पोलीस स्टेशनला घेऊन येतो. आता एक काल परवाच माझा एक किस्सा घडला होता. पाषाण चौकीच्या हद्दीमध्ये एक लेडी होती. तिने सांगितलं की पोलीस स्टेशनला की मला हे रस्ता बस स्टॉपवर एक लहान मूल सापडले आहे, 1 महिन्याची लहान मुलगी सापडलेली आहे आणि ती पोलीस स्टेशनच्या तिथे घेऊन आली. तेव्हा आम्हाला कॉल मिळाला, तेव्हा आम्ही ताबडतोब त्या महिलेजवळ गेलो असता तिच्या हातात एक महिन्याची लहान मुलगी होती आणि ती सांगत होती की ती मुलगी माझी नाही आहे, मला सापडली आहे बस स्टॉपवर. अशा वेळेस आम्हाला पहिलं एक आई काय असते किंवा आईच्या हातून एखादं मूल गायब म्हणजे हरवलं सापडलं तर काय वाटतं, ते बघून आम्हाला खूप कळवळा वाटला सुरुवातीला. त्याच्यानंतर आम्ही त्या छोट्या बेबीला दूध पाजून व्यवस्थित शांत केलं, डॉक्टरकडे घेऊन गेलो, तिची व्यवस्थित चेकअप हे ते करून घेतलं आणि दिवसभर आम्ही त्या लेडीजबरोबर त्या एरियामध्ये फिरलो की तिची आई कुठेतरी मिळेल, कुठेतरी सापडेल. लोकांना कॉन्टॅक्ट केले. आमच्या दामिनी ग्रुपवर आम्ही त्या लहान मुलाचे फोटो टाकले, फोटो ग्रुपवर टाकले आणि दुपारपर्यंत कळलं की तिचे पालक सापडले आहेत म्हणून आणि त्या पालकांना आम्ही कळवलं. त्याच्यानंतर ते संध्याकाळी पोलीस स्टेशनला येऊन त्या मुलीला घेऊन गेले.
तुम्हाला काय अनुभव आला असेल एखाद्या किशोरवयीन मुलीचा? तर आपण लहान मुलीचा ऐकला, जसा किशोरवयीन मुलीचा, शाळेत कॉलेजातल्या लहान मुली असतात, टीनेजर्स, त्यांच्याबद्दलचा अनुभव असेल तर सांगा.
नमस्कार, मी रुबीना शेख, दामिनी डेक्कन पोलीस स्टेशनला येथे काम करते. आमच्या ड्युटी दरम्यान असाच एक प्रसंग आला होता की एक नगरसेविका मॅडम होत्या, त्यांच्या तिथे एक कंप्लेंट आली होती की घरकाम करणारी बाई होती, तिची मुलगी तिला त्या आईने गरिबी असल्यामुळं बाहेर गुलबर्गा येथे थोड्या पैशासाठी विकलेली होती. पण ती मुलीची इच्छा होती की मला ते शिक्षण करायचं आहे. 10वीची बोर्डाची एक्झाम देत होती ती. ती बोर्डाची एक्झाम देत असताना आम्हाला नगरसेवक मॅडमनी सांगितलं की तिला असा असा प्रॉब्लेम आहे, तिला थोडी मदत पाहिजे पोलिसांची. तसंच आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्याशी मी संपर्क साधला. त्यांच्या मदतीने परत PSI मॅडमच्या मदतीने तिच्यावर लक्ष ठेवण्यात आलं आणि तिचा शेवटचा पेपर असताना तेथे आमची टीम जाऊन तिथे त्या मुलीला ताब्यामध्ये घेतलं आणि आई वडिलांशी संपर्क साधून त्यांना तिथं बोलवलं.
ज्याला विकलं होतं तो माणूस पण तिथे आला होता की मी तिचा शेवटचा पेपर झाला की मी तिला घेऊन जाऊन गुलबर्ग्याला तिच्याशी लग्न करेल. तेव्हा आमच्या पोलिसांच्या मदतीने त्यांच्यावर कारवाई केली गेली आणि त्या मुलीला महर्षी श्री शिक्षण संस्था इथे ठेवण्यात आलं आणि अशा प्रकारे ती वाचली गेली आणि त्यांनी पोलिसांचे धन्यवाद दिले.
आपण आता या रणरागींकडून रोजच्या आयुष्यात त्यांनी ज्या चित्तथरारक पद्धतीने केसेस सोडवल्या आहेत, त्यांना फोन आलेले आहेत, या केसेस पाहिल्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. For the people news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व लाईक जरूर करा. कॅमेरामॅन धनंजय भगतसह मी Preeti Mane, for the people news, Pune.